दुकानावर दगडफेक करून मालकाकडून खंडणी मागणारे गंगापूर पोलिसांच्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अकरा जूनला नेर्लेकर चौक, जोहान सर्कलजवळ गंगापूर रोड या ठिकाणी दुकानावर ग- दगडफेक करून दहशत निर्माण केल्याचा गुन्हा गंगापूर पोलीस ठाण्यात दाखल होताच गंगापूर पोलीस पथक तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन सीसीटीव्ही फुटेजच्या सहाय्याने तपास करीत रेकॉर्डवरील आरोपी शिवाजी पोपट उर्फ बाळा गांगुर्डे आणि राजू हनुमंतवाडी यांना ताब्यात घेतलं. या गुन्ह्याबाबत चौकशी केली असता आरोपी हे स्थानिक दुकानदार यांच्यावर दहशत निर्माण करून त्यांच्याकडून खंडणी स्वरूपात रक्कम तसेच वस्तू घेत असल्याचं निष्पन्न झालं. असा प्रकार कोणत्याही नागरिक किंवा दुकानदार यांच्याबाबत घडत असल्यास त्यांनी तात्काळ गंगापूर पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा तसेच तक्रार नोंदवावी असं आवाहन करत तक्रारदाराचं नाव गंगापूर पोलीस ठाण्याकडून प्रा गुप्त ठेवण्यात येईल अशी माहिती पोलीस ठाण्याच्या वतीनं देण्यात आली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार गिरीश महाले, रवींद्र मोहिते, गणेश रहेरे, संतोष खेताडे, योगेश डमाले, पोलीस अंमलदार सोनू खाडे, सुजित जाधव, गोरख साळुंखे, तुळशी चौधरी, मच्छिंद्र वाघचौरे, मुकेश गांगुर्डे, राकेश राऊत, घनश्याम भोये, शुभम साबळे, विजय नवले, खंडणी विरोधी पथकातील पोलीस नाईक सोनवणे, दिघे, पोलीस अंमलदार जाधव आणि निकम आदींनीही कारवाई केली आहे. N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.